पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? रेणू आली ग. उंबरठ्यावर कोण आली? रेणू आली ग. पैंजणाचा नाद पडला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? तुळजा आली ग. उंबरठ्यावर कोण आली? तुळजा आली ग. पैंजणाचा नाद पडला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? सप्तशृंगी आली ग. उंबरठ्यावर कोण आली? सप्तशृंगी आली ग. पैंजणाचा नाद पडला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? काळू आली ग. उंबरठ्यावर कोण आली? काळू आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? कालिका आली ग. उंबरठ्यावर कोण आली? कालिका आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? दुर्गा आली ग. उंबरठ्यावर कोण आली? दुर्गा आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? मोठा देवी आली ग. उंबरठ्यावर कोण आली? मोठा देवी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? लखादेवी आली ग. उंबरठ्यावर कोण आली? लखादेवी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. उंबरठ्यावर कोण आली? येडुसरी आली ग. उंबरठ्यावर कोण आली? येडुसरी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, गोड कानी ग. नवदुर्गा आली ग.